नाशिकमधील नामवंत क्लासेसमध्ये गणल्या जाणाऱ्या स्वगुण क्लासेसच्या विद्यार्थिनीही 2023-24 मधील इयत्ता 10वीतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून आपल्या स्वतःच्या भवितव्यासह स्वगुण क्लासेसचेही नावही द्विगुणित केले. याबद्दल दक्षिणमुखी मारुती मंदिराजवळ खुटवड नगर नाशिक येथे स्वगुण क्लासेसमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार सोहळा स्वगुण क्लासेसचे संचालक प्राध्यापक प्रवीण तराळ आणि विद्या तराळ यांनी आयोजन करून उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेता धनंजय वाबळे यांची उपस्थिती होती. प्रथमतः मान्यवरांचा स्वागत सत्कार समारंभ पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे अभिनेता धनंजय वाबळे आणि पालकांच्या हस्ते स्वगुण क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. स्वगुण क्लासेसने स्थापना झाल्यापासून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देऊन दिवसेंदिवस अधिकाधिक प्रयत्न करीत आपल्या यशस्वीतेचा आलेख कायम उंचवला आहे. हाच आनंद आणि गुणवंत विद्यार्थ्यांवर शाबासकीची थाप द्यावी या उद्देशाने हा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे अभिनेता धनंजय वाबळे यांनी उपस्थित असलेल्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मी यांचं बघितलं की हे खरोखर शिस्तीने वाढवत आहेत आणि प्रेमाने. आता प्रत्येकाच्या बोलण्यात एक लक्षात आलं की मला असं वाटतं की इथे शिक्षणापेक्षा वात्सल्य जास्त मिळालेलं दिसतं सरांना. हे मी केव्हाच ऐकतोय, मला असं वाटतं काय बोलू तर मला हे ते तुमच्या तोंडूनच काय येतंय. तर प्रेम, आता सर भांडताय तर ते सरांकडे बघून कोणी म्हणे का ते भांडू शकतील, ते टोलाच ठेवतील, मग ते आता इतकी पोरगी सगळं येऊन चाललंय. म्हणजे किती ते माया आहे ना त्या मुलीचं, लेकीचं, बापाचं नातं असं तसं होतं. आणि म्हणजे हे नुसते शिक्षक नाही दोघं लाभले या मुलांना, तर खरंच पॅरेंट्स, आता सगळ्यांनीच अनुभव व्यक्त केला ना, मी माझ्या मनाचं काहीच बोलत नाही, ते ठेवलंच नाही तुम्ही बोलायला काही. आणि असा क्लास खरंच म्हणजे स्वगुण क्लासचे गुणी मुलं आहेत तसे गुणी पालक पण आहेत, पण त्यापेक्षा ह्या दोघांचाही मी तर म्हणतो ना की एवढ्या आज किती बॅचेस आहेत त्यांच्याकडे, त्यांना शिस्त लावणं आणि प्रॉपर शिकवणं. आता मागच्या वर्षी म्हणजे बरेच लोक की अगदी पहिलीपासून सुद्धा दहावीपर्यंत मुलं काही अचानक आलेले आहेत, त्यांच्यात बदल झाला. आता या मॅडम कोणीतरी म्हटलं की 68 67 होते, त्यांचं डायरेक्ट आता ते 90 पुढे गेले. म्हणजे फार कौतुकास्पद आहे. आणि मलाही काय यावं असं वाटतं की माझ्या 3 वर्षाच्या पत्रिका जुळून सुद्धा एवढे मार्क्स पडत नाही, मी इथे बघायला तर जावं आपण.
स्वगुण क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थिनींनी यावेळी प्राध्यापक प्रवीण तराळ आणि विद्या तराळ यांच्या मार्गदर्शनाचे कौतुक व्यक्त करीत आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, माझं नाव विभूती विपिन सोनवणे. मी इयत्ता 10वीतील स्वगुण क्लासमधील विद्यार्थिनी. मला SSC बोर्डच्या परीक्षेत 97% मिळाले आणि माझ्या या यशाच्या मागे सगळ्यात पहिले तर माझे टीचर आणि माझे सर, त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि माझे पेरेंट्स, माझे मम्मी, माझे पप्पा सगळ्यांनी तर मला खूप सपोर्ट केला आणि सरांनी आणि टीचरने मला दरवेळेस मोटिवेट करत राहिले की मी काहीतरी करू शकते, मी खूप हुशार आहे वगैरे, तर त्यांच्यामुळे मला खूप मोटिवेशन मिळालं की मी अजून खूप अभ्यास करेल आणि माझे पर्सेंटेज वाढवेल. आणि टीचरांचे आणि सरांचं आणि मम्मी पप्पांचं सगळं बोलणे ऐकून मी खूप मेहनत केली आणि एक टार्गेट ठरवलं की मला ह्या टार्गेटपर्यंत पोचायचं आहे आणि मी तिथपर्यंत फक्त माझ्या पालकांमुळे आणि टीचर्सच्या सपोर्टमुळे पोचली, तर त्यांचे खूप खूप thank you.
यावर्षी मॅथ्स, सायन्स आणि संस्कृत विषयाचा वैयक्तिक हायेस्ट अनुक्रमे 99.99 आणि 100 पैकी 100चा आहे. आपल्या क्लासेसचा निकाल 100% लागला. 52 विद्यार्थ्यांपैकी 25 विद्यार्थी 90% जास्त गुण घेऊन पास झाले. क्लासच्या 2 विद्यार्थी संस्कृती मोरे आणि विभूती सोनवणे 97% मार्क्स घेऊन पहिले आल्या. आपले या वर्षीचे 10वीचे ऍडमिशन नेहमीप्रमाणे फेब्रुवारीमध्येच पूर्ण होऊन त्यांचे क्लास पण सुरू झाले आहेत. बाकी वर्गाचे ऍडमिशन पण जवळपास पूर्ण होत आले असून जूनच्या पहिल्या आठवड्यात 2024-25 चे क्लास सुरू होणार असल्याचे सांगत गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देत यावेळी स्वगुण क्लासेसचे संचालक प्राध्यापक प्रवीण तराळ आणि विद्या तराळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
स्वगुण क्लासेसतर्फे मी प्रवीण तराळ सर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज 2023-24चा 10वीचा रिझल्ट लागलेला आहे महाराष्ट्रामध्ये. बोर्डामधनं जेवढे सगळे विद्यार्थी पास झाले त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर आपल्या क्लासच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपला क्लासचा रिझल्ट अतिशय छान लागलेला आहे. 97% मार्क्स मिळून आपल्या दोन विद्यार्थ्यांनी पहिले आलेले आहेत. आपला पूर्ण 100% विद्यार्थी पास झालेले आहेत आपल्या क्लासचे. क्लासमध्ये दहावीत असणाऱ्या 52 पैकी 24 विद्यार्थ्यांचे मार्क्स 90% जास्त आहेत. हे खरं तर या वर्षीचं औत्सुक्य आहे. उत्सुकता सगळ्यांनाच होती आणि तो उत्सुकतेचा दिवस आज आलेला आहे आणि सगळ्यांची उत्सुकता संपलेली आहे. खरं तर हा जो रिझल्ट आहे या रिझल्टसाठी ज्यांनी परिश्रम केलं त्यामध्ये आमच्याबरोबर पालक लोक आणि विद्यार्थी हे खूप महत्त्वाचे आहेत. पालकांचं पण कौतुक करायला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांनी वर्षभर याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, परिश्रम घेतलेले आहेत. काही विद्यार्थ्यांनी सुरुवातीला प्रयत्न केले, काही विद्यार्थ्यांनी मध्यंतरी प्रयत्न केले, काही विद्यार्थ्यांनी शेवटी शेवटी प्रयत्न केले. प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं. काही विद्यार्थी रेग्युलर करत होते, काही विद्यार्थ्यांनी परीक्षा जवळ आल्यानंतर अभ्यास केला. तर प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं.
आता इथून पुढे नवीन येणारे जे ॲडमिशन्स आहेत, नवीन येणारे जे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी आमचं दरवेळेस लेक्चर तर असतंच, आम्ही प्रत्येक वेळी त्यांना गाईडलाईन करत असतो, त्याप्रमाणे त्यांनी करायचा आहे अभ्यास आणि अभ्यास केल्यानंतर, प्रयत्न केल्यानंतर यशस्वी प्रत्येकजण होतो. त्याचा एकंदरीत अंदाज आपल्याला रिझल्टवरनं येतो. आमचे प्रत्येक वर्षीचे जे ॲडमिशन आहेत ते साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुरू होतात. या वर्षीच्या दहावीच्या बॅचचे सुद्धा डिसेंबर जानेवारीमध्येच आपले सगळे ॲडमिशन झालेले आहेत. दहावीची बॅच पूर्ण झालेली आहे. त्यानंतर नववीची बॅच, आठवीची बॅच पण आता जवळपास पूर्ण होते. एक दोन एक दोन विद्यार्थी राहिलेले आहेत, बाकी विद्यार्थ्यांचे ॲडमिशन चालू आहेत.
कालच 2023-24चा दहावीचा निकाल जाहीर झाला आणि नेहमीप्रमाणे आपला क्लास स्वगुण क्लासचा रिझल्ट हा 100% लागलेला आहे. Vibhuti Sonawane 97% and Sanskriti More 97% मिळून क्लासमध्ये टॉपर्स आहेत. त्याच्यानंतर 96.80मध्ये गौरी निकम आणि 95मध्ये कृष्णा राव यांना घवघवीत यश मिळालेलं आहे. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. त्याच्यानंतर या सगळ्या आपल्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी पालकांनी, शिक्षकांनी जे कष्ट घेतले त्यांचं सर्वात अगोदर हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर विद्यार्थ्यांनी खरंच खूप कष्ट घेऊन इथपर्यंत आलेलं आहे. एवढं यश मिळवलं एवढं सोपं नाही, त्याच्यासाठी खूप हार्डवर्क करावं लागतं आणि त्या हार्डवर्क मागे नंतर शिक्षकांचं थोडीशी मेहनत असते, पण सगळ्यात जास्त मेहनत असते ती विद्यार्थ्यांची. मी स्वगुण क्लासच्या सगळ्या पालकांचं मनपूर्वक आभार मानते की 12-13 वर्ष एका क्लासमध्ये मुलांना ठेवलं त्यांनी आणि शेवटी अगदी काही पालकांचे आनंदाश्रू येत होते. तो खरा आमचा रिझल्ट होता. सगळ्या पालकांचे परत एकदा विद्यार्थ्यांचे स्वगुण क्लासतर्फे मनपूर्वक.
साठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक।